मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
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 मल्हारीची
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
ओहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगारा बारे, सावधोनी भजनी लागा देव करा कैवार. हे सावधपणे जागर झाला पाहिजे. हां, मला वाटते गणपती बसल्यापासून मी ऑल महाराष्ट्रात फिरते. मुंबई पालघरपासून आले यंदा, परवा दिवशी कागलवरून आले, निपाणी. तुमचं एकमेव गाव आहे हे की जिथं एक गाव एक गणपती आहे. हा, जिथं एक गाव एक गणपती आहे ना, तिथं लोकमान्य टिळकांचा खरा आदर्श आहे.
क्या बात है.
लोकमान्य टिळकांनी गणपतीची स्थापना केली, गणेश मंडळाची स्थापना केली, गणपती बसवण्याची ज्यावेळेस सुरुवात केली पुण्यामध्ये, हे का केलं लोकमान्य टिळकांनी? गावातनं पैसे गोळा कराय, डीजे लावाय, डॉल्बी वाजवाय, शांताबाई वन्स मोर. हा हा, गणपती म्हटला मला शांताबाई लावली का, तुला पुढल्या वर्षी माझ्या आधी पुढे होतो, तुझा कार्यक्रमच करतो. हा, तुमच्या गावचं अभिनंदन आहे. मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, महाराज गेले 7 वर्ष झालं आम्ही मिरवणुकीमध्ये गुलाल उधळत नाही, डॉल्बी लावत नाही, डीजे लावत नाही, शांत आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे मिरवणूक काढता. प्रथमतः तुमच्या ग्रामस्थांचा आभार. हेच लोकमान्य टिळकांचं म्हणणं होतं की समाज संघटित व्हावा, समाजाचं एकत्रीकरण व्हावं, कुठंतरी समाज एकोप्यात यावा, एक विचार व्हावा, चार मुले एका ठिकाणी यावी, का एका गावात चार चार मंडळं व्हावी.
राजकारण.
राजकारण हो, खालच्या आळी तर वरच्या आळीला येणार, वरच्या आळी तर खालच्या आळीला जाईना बघाय.
महाप्रसाद फेकून दिला.
हो, महाप्रसादाला ती गेली नाही. आता गावाचं नाव सांगित नाही, एका परवा दिवशीची गोष्ट आहे.
मी म्हणलं तिकडं महाप्रसाद आहे, तिकडं बघू नका म्हणला, आपलं त्यांचं जमत नाही. काय म्हणलं तुला का बांधून न्यायचं आहे, त्याचा बी गणपती तुझा बी गणपती. ए असा जागर झाला पाहिजे, गणपतीला घाम फुटला पाहिजे. आपला जागर तसा होत नाही. आपला जागर कसा होतो, घरनं सटकून यायचं आणि जागराला बसायचं. त्याचा परिणाम काय होतो, मागच्यानं पडायचं पुढच्या अंगाव, त्याच्या पुढच्यानं पुढच्या अंगाव, त्याच्या पुढच्यानं पुढच्या अंगाव आणि पुढं बसणारा बुवाच्या अंगाव. ए तसा जागर होता कामा नये. ओहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगारा बारी सावधानी भजनी लागा देव करा कैवारे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
भानू तुझे जुरीला चाल ग, भानू तुझे जुरीला चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग,
भानू तुझे जुरीला चाल ग, भानू तुझे जुरीला चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
गडावर तिथे पिवळा माल ग, या गडाची महिमालई भारी, या गडाची महिमालई भारी, तिथं नांदतो देव मल्हारी.
तिथं नांदतो देव मल्हारी, तिथं नांदतो देव मल्हारी.
या देवाचा डोंगर गोल ग, देवाचा डोंगर गोल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग,
भानू तुझे जुरीला चाल ग, भानू तुझे जुरीला चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
गडावर तिथे पिवळा माल ग. दोन्ही भुजेला दोन होणारी, दोन्ही भुजेला दोन होणारी, मध्ये बसले तर देव मल्हारी.
मध्ये बसले तर देव मल्हारी, मध्ये बसले तर देव मल्हारी.
या देवाच्या अंगावरती चाल ग, देवाच्या अंगावरती चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
भानू तुझे जुरीला चाल ग, भानू तुझे जुरीला चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
बापू वाग्याचं केवण हो भारी, बापू वाग्याचं केवण हो भारी, माझा मल्हारी कडे कपारी.
माझा मल्हारी कडे कपारी, माझा मल्हारी कडे कपारी.
ए उघडताना कोमर तू देल ग, उघडताना कोमर तू देल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
भानू जेजुरीला चाल ग भानू तू जेजुरीला चाल ग, गडावर तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल, तिथे पिवळा माल ग, तिथे पिवळा माल ग.
गडावर मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो हो हो, हे झालं देवाचं नाव. हे पण इथं देवांची पेक्षा देव्यांची उपस्थिती जास्त आहे. हा एवढंच देव होय. अगं बाकीचं देव गेलं कुठं?
पाण्याव.
पाण्याव.
हो.
मग
पाण्याव पाण्याव.
तेच की म्हणते पाण्याव.
उसाच्या उसाच्या.
हा उसाला पाणी लावाय गेलं, मला वाटलं बाकीचं देव गेलं पाण्याव. हा हे जातेली ह्यांचा नियम नाही, ह्या कव्या बी जाती पाण्यावर जाते. म्हणून ह्यांची देवळं गावात नसतात मावशी. ह्यांची देवळं कुठं? रानात, माळा, बांधाला, आंब्याखाली, लिंबाखाली. ह्यासनी काय म्हणायचं?
मसुबा.
कसं उभं राहिले ते बघा, सांगितलं तरी बसलं मसूर. तुमचं तेवढं मावशी रोज दर्शन झालं पाहिजे. हे म्हणून तुमची देवळं गावात असतात. ह्यांना काय म्हणायचं?
मर्याय.
हे येडिया मर्याय नाही लक्ष्मी आहे म्हणावं. शो म्हणतो मर्याय. हा थोडं देवाचं नाव थोडं देवीचं नाव झालं पाहिजे. आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर, आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर,
आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर, देवी तुझ्या नावानं मागते पाच गर.
मागते पाच गर, मागते पाच गर,
मागते पाच गर, मागते पाच गर,
मागते पाच गर, मागते पाच गर,
मागते पाच गर, मागते पाच गर.
आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर, देवी तुझ्या नावानं मागते पाच गर, आंबा तुझ्या देवी तुझ्या, आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर, तुझ्या नावानं मागते पाच गर.
आंबा तुझ्या नावानं मागते पाच गर, देवी तुझ्या नावानं मागते पाच गर.
चहा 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 चहा.
चहा कार्यक्रम झाल्यानंतर मिळेल. चहा कार्यक्रम झाल्यानंतर मिळेल तेव्हा.
अरे बालका, तुला मी काय चहा मागितलंय?
बोला. मग काय म्हणला?
चहा म्हणलं नाही, माझी स्टाईल आहे.
मग काय म्हणला? कसली?
मी गादीवर आली की म्हणते चहा चहा चहा. तुला वाटलं चहा?
हो.
अजून सरांच्या जेवलेल्याला अर्धा तास लगेच चहा पाहिजे. हा. अरे बालका, मी माझ्या भोळ्या भावी भक्तांना दर्शन देण्यासाठी डायरेक्ट तुळजापूरवरून आली.
बोला. बर. चालत आली का?
तुला लय देवाच्या चौकशा लागतात. चालत आली का, वडापण आली का, एसटीला अर्ध तिकीट झालंय का? आपल्याला अर्ध तिकीट झाल्यापासून मुर्द्यांच्या पोटात दुखते. हा, बायका एसटी दिसले तर जागा सुद्धा दिला बसाय. अरे बालिका, मी माझ्या भोळ्या भावी भक्तांना दर्शन देण्यासाठी इथं आले. मी इथं आले म्हणतो संसारातली अडचण विचारशील, उत्तर देणार नाही.
बर. हा.
मला आल्यासारखं जरा खेळायसारखं वाजव.
लांडगे मोर शेळी मेंढी करती आवळवळ, लांडगे मोर शेळी मेंढी करती आवळवळ, जाग्यावरती खेळ ग बया जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया जागेवरती खेळ,
जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ,
ए जागेवरती खेळ ग बया जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया जागेवरती खेळ.
जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ.
उतार्याचा कोंबडा गावल कसा ग,
गावल कसा ग, गावल कसा ग,
उतार्याचा कोंबडा गावल कसा ग,
गावल कसा ग, गावल कसा ग.
उंदरानी मांजराला टाकलाय फसा ग,
टाकलाय भासा ग, टाकलाय भासा ग,
उंदरानी मांजराला टाकलाय फसा ग.
टाकलाय भासा ग, टाकलाय भासा ग.
कोंबडी मोर मांजरही करती वळवळ, कोंबडी मोर मांजरही करती वळवळ, जागेवरती खेळ ग बया जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया जागेवरती खेळ.
जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ.
माझी भोळी अंबिका भांड लावून मोका, माझी भोळी अंबिका भांड लावून मोका, हलगी पिसताना संकट लागला का आंबा खेळती धोका, हलगी पिसताना संकट लागला का आंबा खेळती धोका.
खेळती धोका आंबा खेळती धोका, खेळती धोका आंबा खेळती धोका.
मेरुदंड रोवणी धोका बांधीला,
धोका ग बांधीला हिना धोका ग बांधीला,
धोका बांधीला पिंपळाच्या ग फांदीला,
पिंपळ बांधीला पिंपळाच्या ग फांदीला.
आराधी वाजवत्या हलगीचा धोका आंबा खेळती धोका, आराधी वाजवत्या पालखीचा झोका आंबा खेळती झोका.
खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
अरे बालका, तुला सांगितलं खेळायसारखं वाजव का खाल्लेल्या चपात्या जिरवायसारखं वाजव?
बोला, काय झालं?
घाम फोडायसारखे.
तुझ्या चपातीला धक्का लागून देऊ नको सकाळपर्यंत. सकाळ पीठ होस्तवर तसेच राहू दे. हा चल बालका, संसारातली अडचण विचार.
देवा, हे देवा, खाता का गोवा?
बोल बोल, काय म्हणलास?
देवा देवा मला पंढरपूर दावा असं म्हणलं.
असं म्हणलास का देवा देवा मला पंढरपूर जावा?
हो.
मला वाटलं देवा देवा खाताय का गोवा? अरे बाळा, गोवा गुटखा खाऊन कुणाचं चांगलं झाले का? आजची तरुण पिढी कॅन्सरनं मरायला लागली पटापट. त्यात काय माझा नंबर लावतो का? संसारातला विचार.
देवा, माझा एक जोडीदार आहे, लय पितोय.
बोल. बर, दूध पित असेल मग पिऊ दे.
नाही हो, दारू पिते.
तुझ्या पैशाची पितोय का? तुझी वावर घाण ठेवलेत का? पिऊ दे की, तुला काय?
तळमळ वाटती त्याची दारू सुटावी.
तुला वाटतंय त्याची दारू सुटावी?
हो,
हे माझ्याकडे औषध आहे.
सांगा की.
माझ्या औषधानं बरेच जणांच्या दारव्हा सुटल्या, पुन्हा ती पिलीच नाहीत.
हा,
तुझ्या मित्राची बी दारू सुटल, त्याची दारू सुटल, त्याची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा त्याची दारू सुटल.
कधी कधी कधी?
एकदा त्याला नदीकडनं फिरवून आणले पुन्हा नाही प्यायचं. चल बालका, पुढे विचार.
देवा, 12 वर्ष झाली लग्नाला,
बोल. चांगलं झालं की,
मुलबाळ नाही हो.
त्याच्यापेक्षा चांगलं झालं. हे 12 वर्ष लग्न झाले अजून पोरबाळ नाही, घरात पाळणा हल्ला नाही.
नाही नाही.
आता माझ्या लक्षात आलं, 12 वर्षापूर्वी तो तुळजापूरला माझ्याकडे आला होता. आला होता का नाही?
हो
मला काय म्हणलास? आई माझं लग्न ठरणार म्हणलास का नाही?
हो
मी तुला एक अंगाराची पुडी दिली का नाही? त्या आठवड्यात तुझं लगीन झालं का नाही?
हो
आता हे पुन्हा 12 वर्षानं माझ्याकडे आले. मग ते देवा 12 वर्ष लग्नाला झाली, म्हणले बाळ होईना, पाळणा हल्ले ना. अरे बालका, तुमची लग्न बी देवानच करायची, पोरं बी देवानच द्यायची. मग तू 12 वर्ष काय केलंस? तू काय करत होता 12 वर्ष? हा म्हणतो पाळणा हले ना, मोकळा हलवीत बस. हा इकडे सगळे प्रयत्न करून शेवट तू माझ्या चरणाजवळ आलास.
हो.
हे मी तुला गुण देते. एक काम कर, माझ्या परडीतली एक अंगारीची पुडी ने, तुझ्या मंडळीला म्हणजे बायकोला पाण्यातनं प्यायला दे.
बर. हा हा.
आज नाही तर उद्या पोर नक्की होणार.
उद्या किती वाजता?
अरे बालका, अरे बाळा, आज नाही तर उद्या होणार. म्हणजे पुढल्या वर्षी गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आत तुझ्या घरात पाळणा हलल. शिव म्हणतो आज नाही तर उद्या किती वाजता? उद्या होईल दुपारी 12:30ला. कुठं जाऊ नको, घरीच थांब. संसारातला विचार.
देवा, मला झोपल्यावर पुढचं काय दिसत नाही.
बोल. तुला झोपल्यावर काय दिसत नाही?
नाही.
अजिबात नाही?
नाही.
अजिबात नाही?
नाही.
मला तरी कुठं दिसतंय. असू दे, तरी पण माझ्याकडे औषध आहे. हे एक काम कर, माझ्या परडीतल्या अंगाऱ्याच्या 3 पुड्यांनी कधी कधी खायच्या, टायमिंग लिहून घे.
बर. सांगा. सांगा.
पहिली कधी?
कधी?
झोप लागायच्या आधी. दुसरी कधी?
कधी?
झोपत आधी मधी. आणि तिसरी कधी?
कधी?
झोपून उठायच्या अगोदर 5 मिनिटं. तुला माझ्यागत सगळं झोपत क्लिअर दिसणार. गाडी सुद्धा चालवशील रातची तू हायवेला. चल बालका.
देवा, मला अलीकडे झोप लागत नाही हो.
बोल. अलीकडे झोप लागत नाही?
नाही.
तिकडे नांदगावच्या हद्दीत पलीकडे जाऊन झोप जा, नदीच्या पडेल जाऊन झोप. संसारातला विचार म्हटलं तर अलीकडे झोप लागना, पलीकडे झोप लागना. हे सांगाय मी असले आली काही तर तुझा प्रश्न. संसारातला विचार.
देवा, मला जेवल्यावर भूक लागत नाही.
बोल. तुझा ह्यो प्रॉब्लेम मी सरांना सांगितला होता, म्हणून सरांनी बाहेरनं जेवण मागवले, तरी तुला अजून जेवल्यावर भूक लागनाच होय. अरे बाळा, जेवल्यावर भूक लागत नाही ना तुला?
हा. नाही.
हा तुझा शरीर भोगाचा प्रॉब्लेम आहे. एक काम कर, जेवल्यावर भूक लागला ना, भूक लागली की जेवत जा. सर जाताना ह्याची जरा व्यवस्था करा, राहिलं काय असलं तर द्या शिळपाक. हा चल, झालं का रे?
देवा, माझी एक काळी कोंबडी आहे.
पटपट विचार. तू शांत बस. 17 तारखेपर्यंत काय तुझ्या कोंबडीचा विषय काढू नको. 18 तारखेला आपण गणपती उठल्यावर तुझ्या कोंबडीचं काय ते बघू.
अहो प्रश्न असा आहे, ती काळी कोंबडी आहे, ती पांढरा अंड घालती.
अरे देवा, म्हणजे तुझी कोंबडी सध्या अंडे आहे.
हो तर का खोडू काय?
मला वाटलं खुडूक आहे. हा, म्हणलं खुडूक असली तर आपली गणपती उठल्यावर बघा येईल तिच्याकडे. हा, असू दे बाळा, तुझी काळी कोंबडी पांढरा अंडे घालती का?
हो.
बरोबर आहे. कलियुग आहे, कलियुगात उलट होणार. ए, कलियुगात सगळं उलट होणार. पूर्वी काळी कोंबडी काळंच अंडे घालायची, म्हणून उतार्याला अजून पण सांगतात अंड्याला काळं लावा, ते तवाचं अंड काळं. आता मिळेना म्हणून काळं करायचं. तवा पूर्वी काळी कोंबडी काळंच अंड घालायची. ए, आता कलियुगात आली बॉयलर कोंबडी, ती कसली आहे?
पांढरी.
ती अंडी कसली घालती?
पांढरी.
तिच्या नादाला तुझी काळी कोंबडी लागली, ती पांढरी अंडी घालती म्हणून ही पण घालायला लागली. संगत गुण नडला, तुझ्या कोंबडीला संगत चांगली नाही लागली. कलियुग आहे, कलियुगात संगत चांगल्या माणसाची करायची, फरक पडणार. चल झालं का?
झालं.
जायला परवानगी. आंबा तुझ्या नावानं मागते पाच घर, हो आंबा तुझ्या नावानं मागते पाच घर.
आंबा तुझ्या नावानं मागते पाच घर, देवी तुझ्या नावानं मागते पाच घर.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाईला जाया जमल्या त्या बाया, अंबाबाईला जाया जमल्या त्या बाया, हळद कुंकू माझ्या अंबाबाईला वाया,
हळद कुंकू माझ्या अंबाबाईला वाया, हळद कुंकू माझ्या लताबाईला वाया.
अंबाबाईला जाया जमल्या त्या बाया, अंबाबाईला जाया जमल्या त्या बाया, हे चोळी पातळ माझ्या अंबाबाईला वाया.
चोळी पातळ माझ्या अंबाबाईला वाया, चोळी पातळ माझ्या लताबाईला वाया.
अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबाबाई माझी पुनवेची चांदणी, अंबाबाई माझी शुक्राची चांदणी, का अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का लताबाई माझी ग उडते डावी पापणी.
काल रात्री बाई निजले होते अंगणात, काल रात्री बाई निजले होते.
अंगणात, एकाएकी अंबाबाई आली स्वप्नात.
एकाएकी अंबाबाई आली स्वप्नात, एकाएकी अंबाबाई आली स्वप्नात.
टपकले ग बाई मी लाल अंतरी, टपकले ग बाई मी लाल अंतरी, का ग अंबाबाई माझी ग उडवी डावी पापणी, का ग लताबाई माझी ग उडवी डावी पापणी.
अंबाबाई माझी पूर्वेची चांदणी, अंबाबाई माझी सोन्याची रांजणी, का अंबाबाई माझी ग उडवे डावी पापणी, का अंबाबाई माझी ग उडवे डावी पापणी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.